श्रीलंकेतून तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच त्यांचे दोन शिष्य भंते महामोगलायन व भंते सरीपुत्त व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश असणारी महायात्रा पुणे, सातारा व कोल्हापूर मार्गे ही महायात्रा दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सांगलीत येणार असून सकाळी अकरा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीमार्फत सांगली येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षा स्नेहल सावंत यांनी दिली. यावेळी बिरेंद्र थोरात, उत्तमराव कांबळे, महादेव होताळ, डी प्रमोददीप चौ, सुधीर कोलप आदी उपस्थित होते.
सर्वांना सविनय जय भीम. मी सौ स्नेहल सचिन सावंत, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सांगली अध्यक्षा म्हणून सर्वांना आवाहन करते. तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे अस्थिकलश महायात्रा तेरा सप्टेंबर रोजी सांगलीत रवाना होत असून श्रीलंकेतून तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच त्यांचे दोन शिष्य सारीपुत व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश असणारी महायात्रा पुणे, सातारा व कोल्हापूर मार्गे महायात्रा दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सांगलीत येणार असून सकाळी अकरा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीमार्फत सांगली येथे मोठ्या उत्साहात स्वागत क करण्यात येईल. माझ्या जिल्ह्यातील सर्व वडीलधारी माता भगिनी व बंधू सर्वांनी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती.